नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता ठाण्यात आहे आणि झी मराठीवर एक नवीन सिरियल सुरू होती आहे 17 तारखेपासून, तुला जपणार आहे. त्या निमित्ताने आलो आहे, पण मला इथं आल्यावर धक्का बसला, कारण माझा एक अतिशय जुना मित्र मला भेटला. तुम्ही आत्ता त्याच्या गेटअपवरून त्याला ओळखणं कठीण आहे, पण जरा बारकाईने बघितलं तर हा मनोज कोल्हटकर आहे हे तुम्हाला कळेलच. जवळपास आम्ही 10-12 वर्षांनी भेटतो, म्हणजे बघा, अजिंठा फिल्मला आम्ही एकत्र होतो आणि त्याच्यानंतर आत्ता भेटतोय.
अजिंठा फिल्म नंतर.
तेव्हा मनोज, मला आज फार आनंद झाला आहे आणि सर्वप्रथम तुझं अभिनंदन मला करायचं आहे. मी आज सकाळी छावा सिनेमा बघितला आणि त्या First day first show बघितला आणि त्यात तुझी छोटीशीच भूमिका आहे, पण ती ती चोख पार पाडलेली आहेस.
First day first show. क्या बात, क्या बात आहे.
तू चांगला अभिनेता आहे, तर सर्वप्रथम तुझं अभिनंदन. तर हे फिलिंग कसं आहे आज एवढं देशभर नाव होतं आहे त्या सिनेमाचं, ओपनिंग जबरदस्त घेतली आहे.
धन्यवाद. खूप खूप छान फिलिंग आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपला इतिहास हा राष्ट्रीय पातळीवर जातोय.
बरोबर.
आपल्याकडे एवढे नरवीर होऊन गेले, समाजसुधारक होऊन गेले, शिक्षण महर्षी होऊन गेले, पण बरेचदा काय होतं की महाराष्ट्र उपेक्षित राहतो.
हो हो. हम्म, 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 हम्म.
त्यामुळे इथल्या वीरांचं, इथल्या शूरांचं, इथल्या साहित्यिकांचं, इथल्या कलावंतांचं नाव बाहेर पोहोचत नाही बरेचदा.
बरोबर बरोबर.
मग त्याच्यासाठी सबबी काही सांगितल्या जातात की पॅन इंडिया मार्केट नाही आहे वगैरे, पण आमची जी रत्न आहेत ती पॅन इंडियाच आहेत.
हम्म, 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 हम्म,
त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा स्वातंत्र्य लढ्यातले लोकमान्य टिळकांपासून सगळे नेते असतील, तर हे आपल्याच लोकांना कधी कधी कळत नाही की आपल्या मातीतनं काय उगवलं आणि काय प्रेरणा आपल्या मातीत दडली आहे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
तर हे छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र राष्ट्रीय पातळीवर पोहोचणं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना बारीक सारीक डिटेल्स सकट आपण त्यांचा इतिहास आपण जाणतो, सणावळींसकट आपल्याला पाठ आहे.
हम्म. माहिती आहे. बरोबर बरोबर बरोबर.
पण छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत मात्र काहीसा उपेक्षिलेला इतिहास आता खऱ्या अर्थाने आपल्याही समोर येतोय आणि आता राष्ट्रीय पातळीवर सुद्धा जातोय.
खरंय खरंय. बरोबर.
ही मोठी आनंदाची बाब आहे. आणि लक्ष्मण उतेकरांसारख्या मराठी माणसाने, मराठी दिग्दर्शकाने एवढं मोठं शिवधनुष्य पेलावं आणि राष्ट्रीय पातळीवर एवढी मोठी फिल्म, ग्रँजर आहे, जिला बजेट आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. बर.
बजेट हा काही कौतुकाचा भाग नाही, ते येतं, पण ते वापर करून त्याचं काय केलं तर ते ग्रँजर त्यांनी दिलं.
बरोबर. येतं. बरोबर. मला आणि आवडलेली ग्रँजर तर आहेच, पण त्याच्यात इमोशनल कोशंट जो आहे ना, छत्रपती संभाजी महाराजांच्या जी मानसिक आंदोलनं दाखवली आहेत ना, ती फार सुंदर आहे.
मला फार सुंदर आहेत. म्हणजे टेक्निकली तर हल्ली सगळंच स्लीक असतं, परफॉर्मर्स अप्रतिम आहेतच, पण शेवटी मुद्दा आहे तो लेखनाचा, ते कशा पद्धतीने स्टोरी टेलिंग होतं त्याचा.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, हम्म,
जर प्रेक्षकांना मी आठवण करून देईल की जंजीर चित्रपटात अमितजींना ती एक साखळी जे लॉकेट लोंबकळताना दिसत असतं आणि त्याने ते अस्वस्थ होतात आणि अखंड चित्रपटभर प्रेक्षक त्यांच्याबरोबर राहतात की ही अस्वस्थता काय आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर. बरोबर.
ते इथे छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये एक फार छोटीशी गोष्ट लक्ष्मण उतेकरांनी आणि लेखकांनी पुढे आणली आहे की कितीही महानायक झाला तरी तो माणूस आहे ना शेवटी, तर त्यांना कसली तरी भीती असू शकेल.
बरोबर.
तर ती भीती एका छान व्हिज्युअलमधनं त्यांनी आणली आहे की छोटे संभाजीराजे धावतायत आणि मागून शत्रू तलवारी घेऊन धावतायत.
बरोबर. बरोबर.
एका व्हिज्युअलमध्ये ते एका न संपणाऱ्या बोगद्यातून चालतायत आणि ते विचारतात, आबासाहेब ही वाट कधी संपेल? आबासाहेबांचा आवाज येतो, बेटा ही संपणार नाही, तुला चालत राहावं लागेल. तर एक माणूस म्हणून संभाजी महाराजांच्या मनातलं आंदोलन काय आहे की आपल्याला आपल्या पाठीवर वार होऊ शकतो. समोरनं तर छत्रपती संभाजी महाराज अजेय होते, कोणी त्यांना हरवूच शकलं नाही, पण पाठीमागून वार होईल ही अशा धीरोदत्त पुरुषाला, वीरांना जी भीती असते आणि दुर्दैवाने जी खरी ठरली, त्यांना समोरून लढून पकडणं शक्यच नव्हतं.
कोणच करू शकत नाही.
दगाफटका झाला, फंदफितुरी झाली आणि ते पकडले गेले. हे महाराष्ट्राचं दुर्दैव. तर ती भीती कुठेतरी छान पद्धतीने लेखक दिग्दर्शकांनी आणली आणि ती व्हिज्युअल्समधनं मांडली. ती बघताना फार अंगावर काटा येतो आणि एक माणूस पण त्या कॅरेक्टरचं एस्टॅब्लिश होतं.
बरोबर. खरं म्हणजे मला तुला सांगायला वाटेल की जो शेवटचा जो क्लायमॅक्सचा भाग आहे, माझ्याही डोळ्यातून पाणी आलं, इतकं तो म्हणजे डिस्टर्ब होतो आपण. तर मला विचारायचं, पण ही फिल्म इतकी जबरदस्त बनली आहे, तुझा अनुभव कसा होता या फिल्म मेकिंगचा?
माझा अनुभव कमाल होता. एकतर मराठी आपले डिरेक्टर लक्ष्मण उतेकर, ज्यांनी फक्त मराठी नाही हिंदी उत्तमोत्तम फिल्म केलेल्या आहेत. स्टारकास्ट तगडी होती, परफॉर्मर्स सगळे चांगले होते, आपल्या मराठीतले उत्तमोत्तम ॲक्टर्स नावाजलेले त्यात आहेतच, आणि पॅन इंडिया ज्यांना ओळख आहे असे विकी कौशल, रश्मिका मंदानासारखे चांगले आर्टिस्ट, परफॉर्मर, चांगले को आर्टिस्ट, चांगली माणसं त्यात होती.
बर. बर.
त्यामुळे तिथे एक प्रकारचं टीमवर्क होतं, देवाणघेवाण होती.
बर.
कुठेही हा स्टार आहे किंवा ही स्टार आहे आणि तुम्ही सेकंडरी कॅरेक्टरमध्ये आहात असं नव्हतं.
बर.
त्यामुळे ती काम करताना सुद्धा मजा येत होती. माझा आणि फ्रीडम होतं, ट्रीटमेंट होती आणि 1 to 1 काम करताना आपला स्टारडम बाजूला ठेवून सगळेजण मोठमोठी नावं असोसिएटेड आहेत, त्या
तुम्हाला तेवढीच चांगली ट्रीटमेंट मिळाली. आणि आपल्या मराठी कलाकारांना जे काही कमी सीन झालेत ते तुम्ही चोपलेत सगळे.
सगळ्यांनी चोपलेले आहेत. खूप मजा आलेली आहे ते काम करायला आणि प्रेक्षक चांगल्या पद्धतीने ते रिसीव्ह करतायत, त्यामुळे आनंद वाटतोय.
बर. एक मुद्दा फक्त आला होता की विकी कौशल आणि रश्मिकाने सॉलिडच काम केलेलं आहे, पण एक काही जणांनी मुद्दा असा हे केला होता की छत्रपती संभाजी महाराजांवरचा चित्रपट आहे तर ती शीर्षक व्यक्तिरेखा आपल्या मराठी कलाकारांना मिळायला हवी होती का, असा एक मुद्दा आलेला आहे. फक्त तुझं ह्याच्याबद्दलचं इम्प्रेशन काय?
माझं इम्प्रेशन असं आहे की हा महानायक या मातीतला आहे म्हणून याच मातीतल्या नटाने काम करायला हवं अशी प्रेक्षकांची मागणी असणं हे अतिशय स्वाभाविक आहे. पण ते घरचं प्रेम आहे.
बर.
शेवटी ही नुसती कला नाही आहे, हा कलेचा व्यवसाय आहे. तो चित्रपट आपण कशासाठी करतोय तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास राष्ट्रीय पातळीवर जावा म्हणून.
बरोबर.
जर राष्ट्रीय पातळीवर जायचं असेल तर राष्ट्रीय पातळीवर ओळख असलेल्या माणसाला जर आपण घेतलं टीममध्ये तर तो चित्रपट बघण्याचे चान्सेस जास्त होतात.
जास्त वाटतात.
आज मराठीमध्ये ही भूमिका करू शकणार नाही असे आर्टिस्ट नाही आहेत असं काही नाही, खूप आर्टिस्ट आहेत, देखणे आहेत, तब्येत आहे, संभाजी महाराजांचं व्यक्तित्व ते उभं करू शकतात.
खूप आहेत चांगले कलाकार.
पण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जर राष्ट्रीय पातळीवर न्यायचा असेल तर राष्ट्रीय पातळीवरची ओळख असलेला नट निवडणं ही निर्मात्यांची आणि दिग्दर्शकाची सुद्धा अतिशय सुयोग्य अशी व्यावसायिक मला वाटतं ते एथिक्स होती आणि त्या दृष्टीने त्यांनी विकी कौशल आणि रश्मिकाची निवड केलेली आहे.
बरोबर.
कसं होतं की मलाही असं वाटतं की मराठीतला कलावंताने हे करू शकला नसता का? करू शकला असता. तो हिंदी बोलू शकला नसता का? नाही, बोलू शकला असता, उत्तम हिंदी बोलू शकला असता.
बोलू शकला असता.
पण एक क्ष नावाचा मराठी नट आहे, तो चांगला छत्रपती संभाजीराजांच्या भूमिकेला न्याय देऊ शकेल असं त्याचं देखणं रूप आहे, बॉडी आहे, तो हिंदी अफलातून बोलतोय. पण एक फर्स्ट ड्रॉ जो म्हणतो आपण चित्रपटाचा, तो ओळखीने मिळतो.
बरोबर.
या अमिताभ बच्चन आहेत, अजय देवगण आहेत, विकी कौशल आहे, म्हणून पॅन इंडिया लोक बघायला जातात.
बरोबर. बरोबर.
मराठीतले चित्रपट जसं आपण म्हणतो की विक्रम गोखले होते, त्यांच्यासाठी आपण जायचो, नाना पाटेकर, सुबोध भावे पासनं सगळे, अंकुश चौधरी, अशोक सराफ, लक्ष्मण, एक पहिला ड्रॉ आवश्यक असतो.
ना. अशोक सराफ.
त्या नटाचं प्रेम असतं, ओळख असते. तर मराठीतल्या नटाला कदाचित पॅन इंडिया हा फर्स्ट ड्रॉ मिळू शकणार नाही ही शक्यता असल्यामुळे मला वाटतं निर्माता दिग्दर्शकांनी ती निवड केली असावी.
मग आपल्या कलाकारांना पॅन इंडिया ड्रॉ कधी मिळेल मग?
आणि मला वाटतं आपल्या कलावंतांनी स्वतःहून पुढाकार घेऊन तसं काम करावं लागेल.
बर.
यासाठी मी उदाहरण देईन कंतारा फिल्मचं, की रिषभ आता पॅन इंडिया ओळखला जातो कारण कंतारा फिल्म त्यांनी तशी बनवली आणि ती पोचवली.
बर. बर.
हिंदीत बनवली, डबिंग केली, हा वेगळा मुद्दा आहे. पण मग मराठीत एक तर तशी कलाकृती आपल्याला बनवून डबिंग करून ती पॅन इंडिया पोचवायला लागेल, किंवा हिंदी फिल्मच बनवावी लागेल मराठी तंत्रज्ञ, दिग्दर्शक, लेखक यांना घेऊन, आणि मग तुमची ओळख निर्माण करावी लागेल.
बर. सगळे मराठी घेऊन.
तुमचं मार्केट तुम्हीच एक्सपांड करायचं ना, कराव्या लागतील.
बरोबर. काही फिल्म अशा कराव्या लागतील.
तुमचं मार्केट तुम्हालाच एक्सपांड करावं लागेल, तर तुम्हाला ती मान्यता मिळेल. आणि ती मराठीतल्या अनेक कलावंतांना आहे ना ऑलरेडी. अशोक सराफांना पॅन इंडिया ओळखतात, नाना पाटेकरांना, विक्रम गोखलेंना ओळखतात.
बरोबर. ओळखतात.
आता ही सगळी आपल्या मराठी रंगभूमीवरनंच आलेली माणसं आहेत, पण त्यांनी तशा पद्धतीचं काम करून स्वतःला प्रूव्ह केल्यामुळे ते झालं.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला हिंदी चित्रपटात मुख्य भूमिकेत का घेतलं जात नाही अशी तक्रार करण्यापेक्षा आम्हीच तो करू आणि पॅन इंडिया पोचवू ही धमक दाखवायला लागते.
बरोबर. ते शिवधनुष्य उचलायला हवं आपण आता.
शिवधनुष्य उचलायला ते केलं तर होईल ते.
आणि मनोज, आता म्हणजे आपण खरं तर ज्या कारणासाठी इथं आलोय त्याच्यावर आपण बोललोच नाहीये. आणि आज <laughs> आणि मी सकाळी तुला ज्या भूमिकेत बघितलं त्यामुळे मी इतका इम्प्रेस झालो आणि आज हे तुझं रूप बघून मलाच धक्का बसला.
आपल्या अनेक वर्षांनी भेटल्यामुळे वेगळ्याच गप्पा रंगलेल्या आहेत.
म्हटलं हे काय झालं, मी ओळखलंच नाही तुला. तर हे काय सांग, तुझा गेटअप नेमकं काय आहे?
झी मराठीवर सोमवारपासून रात्री 10:30 वाजता नवीन सिरियल येते, तुला जपणार आहे, आणि त्यामध्ये मी शिवनाथ नावाचं एक कॅरेक्टर करतोय.
हा. हा. बर.
हा स्मशानात राहतोय माणूस, ह्याने प्रचंड आयुष्यात काहीतरी गमावलेलं आहे.
बर. हम्म.
त्याचं कुटुंब, त्याची बायको, त्याची थोरली मुलगी, त्याची धाकटी मुलगी गावात राहते, हा फक्त एकटाच स्मशानात राहतोय.
हम्म. हम्म. बर.
हा भाविक आहे, भक्त आहे आणि साधक आहे.
हम्म.
एका वेगळ्या वाटेवर तो चालू लागलेला आहे आणि त्याच्या आयुष्यात जे काही घडून गेलंय ते काय आहे ह्याची उत्सुकता आता खूप ताणली जाणार आहे आणि प्रेक्षकांना ते उलगडत जसं जाईल तसं बघायला मजा येईल.
हम्म. बर. बर. बर.
मला जेव्हा ही भूमिका सांगितली आणि त्याचा गेटअप वगैरे आम्ही ट्रायल सुरू केल्या तेव्हा झी मराठीची क्रिएटिव्ह टीम, आमचे मेकअपचे दादा पंकज, कॉस्ट्युमला संपदा आहे, या सगळ्यांनी मिळून तो लुक डिझाईन केला होता.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा तुम्ही सुरुवातीला केला तेव्हाच माझ्या लक्षात आलं की हे खूप वेगळं आहे.
काय वेगळं आहे.
मग त्याच्यानंतर आम्ही डझनभर वेळा त्याच्या ट्रायल्स केल्या आणि मग फायनली हा लुक तयार झालेला आहे.
बर. ओके. बर.
तो इतका अप्रतिम झाला आहे की मला परफॉर्म करायला पण मजा येते, लोक ओळखत नाही आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म. बर.
मी पहिल्या दिवशी सेटवर बसलेला असताना प्रोडक्शनच्या स्पॉट बॉयने मला चहासुद्धा ऑफर केला नव्हता. त्याला असं वाटलं चुकून हा वेडा कोणीतरी येऊन बसलाय.
कोणतरी वेडा माणूस बसला यार.
तर ही खूप गंमत आहे की तुम्हाला तुमच्या चौकटी नेहमीच्या तोडून काहीतरी जेव्हा करायला मिळतं तेव्हा ॲक्टर खुश होतो.
बर बर. बर बर. आणि तू आत्ताच म्हणालास की तू स्मशानात राहतोयस, त्या निमित्ताने माझा तुला वेगळा प्रश्न की स्मशान ह्या टर्मबद्दल किंवा स्मशानाबद्दल तू म्हणजे लोक अनेक जण घाबरतात, लोकांच्या मनात भीती असती, काही तिथून जाताना घाबरतात.
हो हो हां.
तू अशा काही आख्यायिका ऐकलेल्या आहेस का?
माझ्या बाबतीत आता सुदैवान म्हणायचं की दुर्दैवान मला माहिती नाही आहे, पण मी फार लहानपणापासून स्मशानात गेलेलो आहे.
हा. बर.
म्हणजे ते वडिलांनी कधी बॅरियर ठेवलं नाही की अंत्ययात्रा आहे तर आहे, ही यात्रा अशीच संपते, सगळ्यांनाच जायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
हे भगवान बुद्धांना जे एक आकलन झालं की वार्धक्य येतं, मृत्यू येतो, तर ते प्रत्येकाला खरं तर यायला हवं.
हम्म. हम्म.
आणि मी लहान वयातच खूप अंत्ययात्रा अटेंड केल्या.
हम्म.
काही दुर्दैवी मृत्यू मी माझ्या आयुष्यात फार लहान वयात किंवा तरुण वयात म्हणूया पाहिले.
बाय.
माझा अतिशय जीवश्च कंठश्च मित्र वयाच्या 20व्या वर्षी रस्त्यावर बाईक ॲक्सिडेंटमध्ये गेलेला आणि
हम्म. हम्म.
असहाय्यपणे मदत मागत गेलेला मी बघितलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अतिशय उत्तम शरीर संपदा असलेला तो मित्र नंतर आम्हाला डॉक्टर असं म्हणाले की त्यांची तब्येत चांगली होती, ॲक्सिडेंट सो गंभीर नव्हता, पण तो माणूस घाबरून गेला.
हम्म. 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 बर.
तर हे मृत्यूच्या क्षणी येणारं एकाकीपण जे आहे ना, की आता आपल्यासोबत कोणी नाही, पुढचा प्रवास एकट्याच आहे, तर हे सगळं बघितलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे ती एक सवय होती.
हम्म.
मी कोकणातला माणूस आहे, त्यामुळे कोकणामध्ये स्मशान, भूतकेतं आणि तंत्रमंत्र हे सगळं असं मातीत आहे त्यामुळे त्याची ओळख होती.
ती झालेली आहे. <laughs> ओके. भीती नाही तुला आता.
भीती नाही, माझ्यासाठी सेटच इथे लावला गेला आहे स्मशानाचा.
<laughs> बर बर बर.
त्या स्मशानातच मी बसून माझे उद्योग सगळे करत असतो, साधना करत असतो.
ओके. बर.
सो व्हिज्युअली पण ते स्टनिंग होतं आहे.
बर.
म्हणजे जेव्हा ते पडद्यावर सीन्स येतील ना, तेव्हा लोकांना पण बघायला मजा वाटेल की मराठी सिरियलच्या नेहमीच्या फॉर्मॅटपेक्षा काहीतरी वेगळं बघायला मिळेल.
एक शेवटचाच प्रश्न, मालिकेचं शीर्षक तुला जपणार आहे असं आहे, तर वैयक्तिक आयुष्यात तू सर्वात जास्त कोणाला जपतोस आणि तुला सर्वात जास्त कोण जपतं ह्याच्याबद्दल?
कुटुंबाला आणि कुटुंब मला, तेच आपले खरे साथीदार असतात. बाकी मित्रमंडळी, व्यावसायिक संबंध हे सगळं असतंच, पण काय म्हणूया, दुर्दैवानेच म्हणूया आता की जग असं झालंय ना, विशेषतः कोरोनानंतर तुलाही ते ठाऊक आहे की ती चौकट अधिक घट्ट होत चालली आहे. तुम्ही आपल्या पलीकडे फार बघू शकत नाही आहात दुर्दैवाने. पहिल्यांदा आपली एकत्र कुटुंब पद्धती होती ती हम दो हमारे दो झाली, आता त्रिकोणी झाली, मायक्रो आणि असे असे हळूहळू हळूहळू ती हां, आणि तो एक संपर्कच तुटत चालला आहे जगाचा सगळ्यांचा.
बरोबर, हो, सगळं नंबर कमी होत चाललाय.
आणि मग आजच्या जगण्याच्या स्पर्धेत एवढं कठोर सगळं चाललेलं आहे की तुम्हाला आपल्या जवळच्या माणसांची काळजी घेऊन त्यांना घट्ट धरून पुढे गेल्याशिवाय जाताच येणार नाही. आणि बरेचदा असंही आढळतं की जेव्हा तुमच्यावर संकटं येतात तेव्हा तुमच्याशी मतलबाने जवळ आलेली माणसं नेहमीच दूर जातात. सो त्यांना आधीपासूनच तेवढ्या अंतरावर ठेवणं आणि आपले जे कोण आहेत त्यांना जवळ ठेवणं ही चांगली गोष्ट असते, तेच उपयोगी येतात तुम्हाला.
खरं तर मनोज, तुझ्याशी बोलणं हा एक प्लेजर असतो. खूप छान बोलतोस तू आणि वेगवेगळ्या थॉट देतोस. तसंच आजच्याही मुलाखतीत झालं. इतक्या वर्षांनी आपण भेटलोय पण असं वाटत नाही आपण भेटलेलो नाहीये.
खूप वर्षांनी भेट कंटिन्यू केलंय आपण.
मला वाटतं ती वेवलेंथ असती.
करेक्ट,
पण आजचं हे आपलं बोलणं आहे ते अत्यंत त्रोटक झालंय. म्हणजे जरी छान बोलला असला तरी आपलं समाधान नाही झालेलं. त्यामुळे मी तुला पुन्हा विनंती करतो की आपण पुन्हा भेटू आणि पुन्हा गप्पा मारू.
नक्की. मोस्ट welcome. तुला कायमचं निमंत्रण आहे. तुझं ऑफिस ठाण्यामध्ये आहे, तुझ्या वृत्तपत्राचं म्हणूया, अंकाचं, मासिकाचं म्हणूया, तुझ्या डिजिटल प्लॅटफॉर्मचं म्हणूया, आणि आम्ही ठाण्यामध्ये शूट करतोय, तर अवश्य.
अगदी अगदी. हो, मासिकाचं. हो हो. तर मी नक्की येईन तुला. आणि आजचा दिवस तुझा आहे, कारण तू आज गाजवलेला आहेस, तुफान त्याला यश मिळालेलं आहे. त्यामुळे तुझं खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
तारांगणच्या सर्व वाचकांनाही खूप खूप शुभेच्छा. तुझ्या डिजिटल प्लॅटफॉर्मच्या प्रेक्षकांनाही खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण की तुम्ही ही मालिका रोज रात्री 10:30 वाजता झी मराठीवर बघा. तुला.